माहेश्वर मंडळाच्या रौप्य महोत्सवामध्ये पहिली वेळ उपस्थित राहून वडिलासारखंच प्रवचन केलेले औसा संस्थानाचे श्रीरंग महाराज, आपले श्रीरंग महाराज वडिलांच्या गरडीमध्ये तयार झालेला आहे आणि औसेकर घराणा दोनशे पेक्षा जास्त वर्षाची प्राचीन परंपरा आहे. हे स्वतः वीरशैव लिंगधारी असून सुद्धा ते त्यांचे वारकरी संप्रदाय सुद्धा पालन करतात. खरोखर महाराजांनी सांगितले, त्यांच्या वडिलांनी शिकायत केला, महाराज लिंगपूजा करतो, लिंग धारण करत नाही. मग आम्ही ज्या वेळी थोडासा सक्तीने सांगितले त्यावेळापासून महाराज नेहमी गळ्यात लिंग धारण करतात. आणि ते म्हणाले, मी एक वेळे दोन वेळ लिंग पूजा करतो जसं आम्ही करतो. म्हणजे वीरशैवांचे आराध्य लिंगच आहे, ते लिंग आपल्याला नेहमी सोबत असतो. त्याचे दोन वेळ पूजा केले तर त्याच्या तुमच्या मनावर, तुमच्या बुद्धीवर अतिशय सुंदर परिणाम होतो. ते स्वतः त्यांनी अनुभव केलेला आहे. आणि त्यांच्या घराण्यामध्ये सगळे लोक अत्यंत निष्ठेने लिंग पूजा करतात. आता रंगनाथ महाराजांचा एक लहान मुलगा आहे, काय नाव आहे? गीतेश्वर. त्यांच्या आईचे नाव गीता होते, त्याने गीतेश्वर नाव ठेवलेलं आहे. तो तर इतका लहान, किती वर्षाचे? आता पाच साडेपाच वर्षाचे आहे. चक्री भजनामध्ये सगळ्यांपेक्षा पुढे असतो तो. आणि महाराजांच्या वेशभूषा त्याला इतका आवडतो, पेटा बांधतो, धोती बांधतो, सगळे करून महाराज पुढे जात असतो. म्हणजे घराण्यामध्ये जे संस्कार असतो ते संतांमध्ये दिसतो. त्या पद्धतीने रंगनाथ महाराज तर आहे, त्यांचा मुलगा सुद्धा तयार होत आहे. असं त्यांच्या काशीपीठा संबंध दोनशे वर्षापासून संबंध आहे. काशीमध्ये त्यांचे एक लिंगाची स्थापना झालेली आहे नाथषष्ठीच्या. अशा रीतीने औसा संस्थानातील सगळे महाराज काशीपीठ अत्यंत श्रद्धा ठेवून काम करतात. म्हणून काशी महास्वामीजी औसे घराण्याला अनंत मंगल.